मी आरेवारेला असा टर्न अँड तिथून वरती जाताना ते तुम्हाला अख्खा बीच दिसतो. It is heaven.
सुंदर.
स्वर्ग आहे.
हो, अगदी बरोबर, कारण कोकण एवढं सुंदरच आहे. आणि या रत्नागिरीमध्ये कुठं राहायचं, कसं फिरायचं, काय खायचं, ते ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रत्नागिरीमध्ये तुम्ही ट्रेनने जाऊ शकता, पण फिरण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मी सजेस्ट करेन स्वतःच्या किंवा मित्राच्या कारने जा. आता रत्नागिरीमध्ये कुठं राहायचं तर गणपतीपुळे मंदिर आणि प्राचीन कोकणपासून जवळ असणाऱ्या नेवरे गावातील कैरी विश्रांती होमस्टेमध्ये स्टे करू शकता. आणि या होमस्टेमध्ये रात्रीचं घरगुती फिश जेवण, मोदक खाऊ शकता. आता फिरायचं कुठे तर रत्नागिरीमध्ये फिरायला खूप काही आहे. सर्वात आधी आरेवारे बीच. तसेच या आरेवारे बीचच्या इथे सिया झिपलाईनचा अनुभव घ्या, माझा वर्थ एक्सपिरियन्स होता. त्यानंतर बीचवर सनसेट एन्जॉय केला. नंतर मस्त आरेवारे बीच साईडला नाईटला मस्त भेळ खात समुद्राचा आनंद घ्या. आता डे टूला कुठे फिरायचं तर काय खायचं हे बघण्यासाठी एपिसोड टू नक्की बघा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी do follow me.